नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अमरावती जिल्ह्यातील असदपूर या छोट्याशा गावामध्ये एक महिला पत्रकार, ज्यांनी आपल्या पत्रकारितेतून समाजकारण आणि राजकारणात दोन्ही विभागात काम केलेलं आहे आणि या पत्रकारितेतून अनेक नागरिकांचे त्यांनी प्रश्न सोडवले आणि आज त्यांना अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आले. असदपूर येथील उषा पानसरे ह्या महिला पत्रकार आहेत आणि त्यांनी आज अनेक नागरिकांच्या आणि महिलांच्या आणि पुरुषांच्या त्यांनी समस्या सोडल्या. अनेक समस्या सोडून त्यांनी आज पशुसंवर्धन आणि पशुप्रेमी सुद्धा त्यांना एक ओळखला जातो आणि त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आणि उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार मिळाले. त्या संदर्भात आपण त्यांची विशेष मुलाखत घेण्याकरता या असदपूर गावामध्ये आलेला आहोत. आपल्यासोबत थेट उषा पानसरे, अमरावती जिल्ह्यामध्ये रजिया सुलतान ह्या एक उत्कृष्ट लेखिका आणि चांगले पत्रकार म्हणून ओळखले जात होते आणि त्याच अमरावती जिल्ह्यामध्ये उषा पानसरे हे नाव उदयास आलेले आहे आणि आज थेट आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत महिला पत्रकार उषाताई पानसरे ह्या जुडलेल्या आहेत आणि आज थेट आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. काय ताई, तुम्ही कित्येक वर्षापासून या पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि अनेक महिलांचे आणि पुरुषांचे प्रश्न सोडवलेले आहेत आणि अनेक पुरस्कारांनी तुम्हाला गौरवण्यात आलेले आहे. नेमकं आज महिला सशक्तीकरण आपण बघतच आहे आणि आज महिलांमध्ये पत्रकारितेची ओढ हे कशा तऱ्हेने आपल्यामध्ये निर्माण झाली आणि आपण पत्रकारितेत जुळले, काय सांगा?
मी 2010पासून म्हणजे पत्रकारिता क्षेत्रात मी जुळलेली आहे. त्याआधी मी भोपाळला राज्य की नई दुनियामध्ये पण काम केलं आहे मी. आणि त्याच्यानंतर मी 2009मध्ये असदपूरला आल्यानंतर 2010पासून मी सकाळपासून सुरुवात केली आहे. आणि तसेच समाजकार्य मला बचपनापासूनच आवड होती त्या कार्याची आणि पशुच्याही सेवा करणं मला तर तो पण आनंद खूप वाटतो. बस तेव्हापासूनच असं वाटलं की आपण काहीतरी करावं जगासाठी. त्यानिमित्तानं काही महिला, पीडित महिला झाल्या, पुरुषही झाले, त्यांना मी आजवर 51 महिलांना मी महिला पुरुष दोघांनाही मिळून 51 महिलांना मी न्याय मिळवून दिला आणि त्याच्यामध्ये मला यश पण प्राप्त झालं. जे केस मी माझ्या हातात घेतली आहे ते केस मी संपन्न म्हणजे मी सोडवलेली आहे ते.
आपण अनेकदा पाहतो की ग्रामीण भागामध्ये पत्रकारिता करणं खूप कठीण जाते आणि आज आपण महिला पत्रकार आहे आणि ग्रामीण भागात आपण अनेक प्रत्येक याच्याशी आपण निगडीत राहतो आणि प्रत्येकाच्या समस्या मांडतो, त्यावेळेस काय आपल्यावर परिणाम होते आणि काय सांगाल या घटनेसंदर्भात ग्रामीण भागातून पत्रकारिता करणे?
हो, हे तर एक मेन मुद्दाच आहे. जर महिला पत्रकार जर पत्रकारिता करत असेल तर अशावर तर खूप काही संकट येतात आणि त्या संकटातून तर मार्ग पण शोधावा लागते. कधी कधी तर असा प्रसंग येते की आपल्यावरच खोटे गुन्हे पण दाखल करतात आणि काही पण करू शकतात. हे तर एक म्हणजे पत्रकारिताची आणि पोलीस प्रशासनाची, बाकी काही काय सांगणार आहे.
आपल्याला कुठकुठले पत्रकारिता पुरस्कार मिळाले, या अनेक संघटनेत आपण काम करत आहे आणि आज कोविडमध्ये सुद्धा आपण काम केलेलं आहे, आपल्याला पुरस्कार आणि गौरव झाला. काय सांगाल आपण आतापर्यंतच्या कारकिर्दीत?
मला आतापर्यंत कमसे कम 35 ते 40 पुरस्कार प्राप्त झालेले आहे. सर्वप्रथम पहिला पुरस्कार मला अस्तित्व फाउंडेशन यवतमाळवरून झालेला आहे. त्यापासून सुरुवात मला आजवर आता 15 डिसेंबरला मला मुंबईला पण झाला आहे. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाचे वझा साहेब त्यांच्यातर्फे पण मला सत्कार माझा घेतलेला आहे. तर आजवर मला 35 ते 40 पुरस्कार प्राप्त झालेले आहे.
नुकतंच आपल्याला उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार मिळाला, आपण काय सांगाल? मुंबईला जो मिळाला आहे.
हा, मुंबईला जो पुरस्कार मिळाला आहे मला उत्कृष्ट पत्रकार म्हणून मला त्यांनी गौरवण्यात आलेला आहे. तर त्यांनी काहीतरी माझ्यात बघितलं असेल आणि त्यांची मला माझ्या कामाची ती पावती त्यांनी मला ती प्रत दिली असेल, त्याबद्दल मी त्यांचा पण आभार मानते.
मॅडम, आपण एक सांगितलं आहे की महिला आणि पुरुष यामध्ये महिलांच्यासाठी अनेकसे कायदे झालेले आहेत आणि आपण नुकतंच बोललेले आहे की कुठं कुठं महिलाही पुरुषावर अत्याचार करतात आणि त्यासाठी निगडीत एकच प्रश्न आपण आता सांगितलं होतं की पुण्यावरून सुद्धा मी त्या अशा प्रकरणाची दखल घेतली होती आणि त्यांनी न्याय मिळवून दिला. काय सांगाल या प्रकरणात?
या प्रकरणात म्हणजे ते लव्ह मॅरेजचं प्रकरण होतं. त्या मुलाला मी म्हणजे त्यांनी त्या मुलीच्या आईवडिलांनी म्हणजे रिपोर्ट वगैरे पण दाखल केलेला होता, पण ते की सास ससूर वगैरे तर ते माझ्याकडे आलेले. मी ते पूर्ण माहिती घेतली, दोन्ही इकडची माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर मला वाटलं की नाही, मुलगा गलत नाही आहे. त्यामुळे मी त्या मुलाचं केस माझ्या हातात घेतली आणि मी एका महिन्यातच त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे आणि ती बातमी पण प्रकाशित केलेली आहे. तर तो मुलगा पुण्याचा होता, हेमंत नावाचा. तर त्याच्या आईवडिलांचे पण 4 नाव त्यांनी मुलींनी टाकले होते. तर आजकाल काय झालं आहे की महिलेला जेवढं संरक्षण दिलं आहे सरकारने, काही काही महिला त्याचा गलत उपयोग करून काही काही पुरुषांना पण ते फसवत आहे. मी एकच महिला नाही, मी पण एक महिलाच आहे, परंतु असं कुठं कुठं त्याचा गलत उपयोग होऊन राहिला.
त्या संदर्भात आपण जो प्रश्न मांडला होता आणि त्यांना न्याय मिळवून दिला.
हां, त्या संदर्भात आपण तो प्रश्न मांडला आणि त्यांना न्याय मिळवून दिला आहे.
आपण पत्रकारिता करत असताना काय वाटते आपल्याला, कसा आनंद वाटते? आपण लोकांच्या आपण समस्या सोडतो आणि गावखेड्यातून आपण अनेक प्रश्न मांडतो.
खूप आनंद वाटते की आपण काहीतरी जगासाठी करत आहे. आणि सर्वात विशेष तर माझा मेन मुद्दा ह्या आहे की मला पशुवर खूप प्रेम आहे. त्यांना जर कुठंतरी कोणीतरी काही करत असेल तर त्यांच्यासाठी मी कुठंही उभी राहते आणि मी स्वतः त्यांना म्हणजे औषध पाण्यापासून, खाण्यापिण्यापासून मी स्वतः त्यांच्यासाठी खूप काही करते. उन्हाळ्यात पण मी त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था करते. 1200 रुपयाचा ड्राम नेऊन मी बाहेर भरून ठेवते त्यांच्यासाठी आणि आताही करते आणि जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतही करणारच आहे.
ह्या होत्या आपल्यासोबत उषाताई पानसरे, ज्या स्वतः पत्रकार आहेत आणि पत्रकारितेच्या याच्यातूनच त्यांनी पशुप्रेमीसुद्धा आहेत. पशुप्रेमींसाठी त्यांनी आता सांगितलं की उन्हाळ्यामध्ये पाण्याची तहान सर्व मनुष्य आणि जीवजंतूंना लागतो आणि अशातच पशुसाठी त्यांनी एक 1200 रुपयाचा ड्रम घेतलेला आहे आणि पशूंची तहान कशी भागवल्या जाईल त्यासाठी त्यांनी आपल्या शून्यातून त्यांनी एक काहीतरी करण्याचा धाडस केलेला आहे. आणि आज पत्रकारितेतून त्यांनी सांगितलं आहे की पत्रकारितेतून अनेक ज्या अन्यायग्रस्त आहेत, महिला असो पुरुष असो, त्यांना न्याय मिळवण्याचं काम त्यांच्या लेखणीतून त्यांनी केलेल्या. सतत त्या प्रिंट मीडियाला सुद्धा काम करतात आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये काम करतात आणि अनेक त्या त्यांच्या कामाची पावती म्हणून त्यांना अनेकदा अनेक विशेष वेगवेगळ्या स्वरूपात त्यांना पुरस्कारसुद्धा मिळालेले आहे. नुकतंच त्यांना मुंबई येथे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार म्हणून त्यांची निवड झाली होती आणि त्यांचा पुरस्कारसुद्धा त्यांना मिळालेला आहे. आणि अशा उषाताई पानसरे अमरावतीमध्ये एकीकडे रजिया सुलतान आणि दुसरीकडे उषाताई पानसरे.
कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग, स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे 9767534137.